Audio Jungle.
Yermala येथील नियोजन अभावी मोटार गाड्यांच्या प्रकाशातच ओबीसी बांधवाशी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर यांनी साधलाय संवाद.
की आरक्षण बचाव यात्रा आपण काढलेली आहे, तिचा उद्देश आहे की एका बाजूला आरक्षणाच्या संदर्भातलं असणारं स्पष्टीकरण घेणं आणि दुसऱ्या बाजूला या आरक्षणावरनं मराठा समाज वेगळा झाला आणि ओबीसी समाज वेगळा झाला, ते एकमेकाला पाण्यात बघतात आहेत अशी परिस्थिती आहे. ओबीसी असं म्हणतोय की मी मराठा समाजाला मतदान देणार नाही आणि मराठा समाज असं म्हणतोय की मी ओबीसीला मतदान देणार नाही. हे राजकीय भांडण जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याचा काही त्रास नाही, पण हे राजकीय भांडण जर सामाजिक भांडण झालं, छगन भुजबळ ज्यावेळेस शरद पवारांना भेटून आले त्यावेळेस ते म्हणाले की आता परिस्थिती अशी झालेली आहे की एकमेकाच्या लग्नाला जाणार नाही, दुकानात जाणार नाही. तेव्हा ही परिस्थिती होऊ न देणं हे पक्ष म्हणून आपली असणारी कारवाई असं मी त्या ठिकाणी मानतो. उद्याच्या निवडणुकीच्या माध्यमातून राजकीय मत जे आहे ते निर्मूळ जाईल, पण सामाजिक सलोखा बिघडला तर तो सुधारण्यासाठी किंवा पूर्ववत येण्यासाठी फार वेळ लागतो अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की आपण आपल्या गावामध्ये असणारी परिस्थिती बिघडू देऊ नये. फुले शाहू आंबेडकरी विचारसरणीचा माणूस जो आहे, कार्यकर्ता जो आहे, त्यांनी यामध्ये अधिक दक्षता त्या ठिकाणी राहिलं पाहिजे की गावातला सलोखा राहील, गावातलं वातावरण बिघडणार नाही. आपण जशी भूमिका घेतली तशी इतर राजकीय पक्षाने भूमिका घ्यावी की ओबीसीचं वेगळं ताट असलं पाहिजे, मराठा समाजाचं वेगळं ताट असलं पाहिजे. ही जी भूमिका आपण घेतली तशीच भूमिका इतर पक्षाने सुद्धा घेतली तर हे वातावरण चिघळणार नाही अशी परिस्थिती आहे. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो आणि विशेष करून ओबीसीना असताना आवाहन करतो की त्यांना त्यांचा अधिकार हा थांबवायचा असेल आणि अधिकार मिळवायचा असेल तर त्यांना एक राजकीय चेहरा निर्माण करावा लागेल. 7 ऑगस्ट या दिवशी व्ही.पी. सिंगाने ओबीसीचं आरक्षण जाहीर केलं आणि आपण या यात्रेची सांगता सुद्धा 7 ऑगस्टला औरंगाबादला करतोय.
त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य आहे ओबीसीतल्या असणाऱ्या नेत्याने, कार्यकर्त्यांनी, लोकांनी यांनी असणाऱ्या औरंगाबादला मोठ्या प्रमाणात पोहोचून आपली असणारी एक राजकीय शक्ती उभी करावी असं आवाहन मी सगळ्यांना करतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।